नमस्कार अटल मत न्यूज मध्ये सन दोन हजार एकवीस पासून प्लॉटधारकास पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांना तसेच भूखंड क्रमांक सत्तेचाळीस या प्लॉटवर जे मूळ प्रयोजन आहे ते डावलून इतर बेकायदेशीर धंद्यास सदर भूखंडाचा गैरवापर केल्याप्रकरणी संबंधितांवर कारवाई करण्यात यावी यासाठी वंचित बहुजन आघाडीचे योगेश सुधाकर दाभाडे डिसेंबर सव्वीस पासून आमरण उपोषण करत आहेत डी सी प्लॉट क्रमांक ही सत्तेचाळीस ज्या प्लॉटवरती अवेदे चालते दोन हजार एकवीसपासून मी आता पाठपुरावा करत आहे दोन हजार एकवीसपासून मी प्रादेशिक कार्यालय आणि कार्यकारी अभियंता साहेब यांना पाठपुरावा करूनसुद्धा याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही आहे इथं बेकायदेशीर रेव पार्टी त्यानंतर अवैध धंदे चालते या प्लॉटवरती दारू विक्री आणि मी या संदर्भात ॲक्स या संदर्भात संदर्भामध्ये तुम्ही पाठपुरावा काय केला पाठपुरावा यामध्ये मी सतत आपले माग जैन जैनी जे याच्यावरती जै बेकायदेशीर काम चालते जसं राजदांडिया चालत होते त्याच्यानंतर अजून एकदा दारू पिणं त्याच्यानंतर अजून हुक्का अजून यावरती गांजा वगैरे तर याच्या संदर्भात मी या, या कार्यालयाला वारंवार पाठपुरावा केला आहे आणि यांनी मला प्रत्युत्तरमध्ये यांनी हे दिलं आहे की बाय बेकायदेशीर आहे यांनी मला पुरावे दिले आहे आणि मी याला यांनी यांच्यावरती पंचनामा सुद्धा यांनी स्वतः या सी त्याचा कुठलं चिकडाना डी मध्ये कलाग्राम कलाग्राम आहे कलाग्रामचा जो रोड आहे त्या रोडला पहिल्या टर्नवरती सत्तेचाळीस आहे आणि असे भरपूर प्लॉट आहे त्याची आम्ही धंदे चालते आणि mm हे -hmm. जे संगणमात चालते कारण की याच्यामुळे आहे मी संगनमातानी दोन हजार एकवीसपासून पासून मी याचे पाठपुरा करत असून कुठलीही कारवाई होत नाही फक्त जाऊन एक नोटीस चिटकण्याचं काम या अधिकारी करते यामध्ये प्रादेशिक अधिकारी मान्य साहेबनी कुठली कारवाई केली नाही मी आज चार तीन चार दिवस तीन दिवस झाले उपोषणाला बसलेलो आहे पण यांनी माझी कुठली दखल घेतली नाही पण मी या अगोदर जेव्हा उपोषणाला बसले तेव्हा तुम्हाला कार्यालयाकडून काय माहिती देण्यात आली याच्या अगोदर आम्ही उपोषणाला बसलो आहे धरणे आंदोलन केलंय धरणे आंदोलन केल्यानंतर यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही कारवाई करू लवकरात लवकर अच्छा तुम्ही हे जर हे कामं चालतात तर तुम्ही पोलिसांनी तक्रार केली का

बेकायदेशीर कामं करण्याचे या उद्देश आहे उद्योग होण्यासाठी एम आय सी आहे आणि एम आय डी रोजगार निर्मिती होण्यासाठी याचे उद्देश आहे पण यावरती बेकायदेशीर धंदे करून हे महामंडळाच्या नियमाला डावलते आहे कोण अशी मालकी कोण असं चालू आहे व्यंकटेश काकडे काही कारवाई वगैरे कुठलीच कारवाई नाही आणि आता पण जे मला मी बसले उपोषणला मला एक पत्र दिलेलं आहे दहा तारखेचं पत्र आहे दहा तारखेला आम्ही त्याच्यावर कारवाई करू म्हणजे एकतीस तारखेला तिथं पूर्णपणे गांजा हुक्का सर्व करून ते झाल्यानंतर मग त्यांच्यावर दहा तारखेला त्यांनी त्याला एक मुभा दिली असं समजतं तुम्ही या पुढे जर पोलीस स्टेशनकडून कारवाई नाही झाली तर पुढे तुम्ही पोलीस अधीक्षक वगैरे यांच्याकडे दाद मागितली काय नाही हा प्लॉट महामंडळाचा असल्यामुळं महामंडळाला मी पहिलं प्रायोरिटी दिली कारण की इथनं प्लॉट अलॉटमेंट आणि इथनं सगळ्या गोष्टी होतात त्याच्यामुळे मी इथनं आज फाटे केले एकतीस डिसेंबरला काही तिथं अवैध शंभर टक्के तिथं अवैध खूप मोठा तिथं ऑलरेडी माल आलेला आहे तिथं गांजा त्याच्यानंतर चरस वगैरे आणि हुक्का हे मोठ्या प्रमाणात चालतं तिथं आणि तिथं शाळेतले ते सुशील विद्यार्थी मुलं मुली आहे ते वेगळ्या वर्गाला लागते त्या ठिकाणी या पद्धतीने आताच आपण बघितलं की माननीय युतीचे दाबाड़े सामाजिक कार्यकर्ते गेल्या तीन दिवसांपासूनच छत्रपती संभाजीनगर येथे उपोषणाला बसलेले आहेत हा विषय एकीकडे महाराष्ट्र सरकार आणि भारत देश आणि भारताचं सरकार एकीकडे सांगते की या देशामधली तरुण पिढी हा देश तरुणांचा देश आहे कारण पस्तीस ते तरुण लोकसंख्या आहे आणि या तरुणांना जर दशे कोणीच्या मार्गाला जर लावलं तर येणाऱ्या काळामध्ये या देशाचं या महान देशाचं भविष्य अगदी अंधारात होईल आणि यासाठी हे एम आय डी सी प्रशासन अशा पद्धतीने हे जबाबदार आहे असं मी समजतो तर त्यामुळं माननीय योगेशी दाभाडे ज्या पद्धतीने या एका नोबल पदसाठी उपोषणाला बसलेले आहेत तर समाजातल्या सर्वच स्तरांवरून त्यांना पाठिंबा मिळाला पाहिजे आणि अशा पद्धतीचे प्लॉट तुमच्या बघण्यामध्ये जर कुठे असतील आणि अशा पद्धतीची नशेखोरी जर वाढत असेल ज्यामुळं गुन्हेगारी अत्यंत प्रचंड प्रमाणामध्ये छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी वाढत आहे तर याचा मूळ जर आला घालायचा असेल तर नशेखोरी बंद झाली पाहिजे आणि नशेखोरीला प्रोत्साहन देणारे अशा पद्धतीचे जे व्यक्ती आहेत आणि जे ज्या अशा पद्धतीच्या प्लॉटमध्ये ते नशेखोरीला प्रोत्साहन देतात तर त्यांच्यावर आळा घातला पाहिजे आणि एम आर डी सीचे जे कोणते अधिकारी असतील जे काही ऑथराईज पर्सन आहेत तर त्या अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेतली पाहिजे एवढंच मी इशारा देतो